विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं T P creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज खास तुमच्यासाठी मराठी म्हणी हा एक चॅप्टर घेऊन आलेलो आहोत. तर म्हणींचा वापर आपण लिहिण्यात व बोलीभाषेत जरूर करावा. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला आधी एक म्हण दिली जाईल आणि त्यानंतर पाच सेकंदाचा वेळ दिलेला आहे. त्या पाच सेकंदामध्ये तुम्ही म्हणींचा अर्थ कमेंटमध्ये जरूर सांगावा. आलिया भोगासी असावे सादर. अर्थ, जे नशिबात असेल तेच भोगायला तयार असावे. यानंतरची म्हण, आवळा देऊन कोवळा काढणे. अर्थ, शिल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. यापुढील म्हण, आपला हात जगन्नाथ. अर्थ, आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट केलेले योग्य ठरते. यापुढील म्हण, आगीतून उठून फुफाट्यात पडणे. अर्थ, लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. यानंतरची म्हण, अतिराग भीक माग. अर्थ, अत्यंत रागीट मनुष्य आपलेच नुकसान करून घेतो. यापुढील म्हण, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. अर्थ, मुळात आळशी व्यक्तीशी अजून अनुकूल परिस्थिती निर्माण करणे. यानंतरची म्हण, आपले दात आपले ओठ. अर्थ, आपल्या माणसांनी चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते. यानंतरची म्हण, आपल्या पोळीवर तूप ओढणे. अर्थ, स्वार्थी प्रवृत्तीने स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे. यानंतरची म्हण, आंधळं दळीतं कुत्रं पीठ खातं. अर्थ, एकाने काम करावे व दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. यापुढील म्हण, असतील सीते तर जमतील भुते.
अर्थ, आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्याभोवती आपली माणसे गोळा होतात. यानंतरची म्हण, अर्थी दान महापुण्य. अर्थ, संकटात सापडलेल्या माणसाला मदत केल्याने मोठे महापुण्य लागते. तर मित्रांनो, आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील भागात.